आज आपण थोरांदळे गावात आलो आहे. हनुमान जयंती उत्सव म्हणजे याला फार मोठा इतिहास आहे. शेकडो वर्षापासून ही परंपरा चालू आहे. येथे गुळवणी, पुऱ्या, परत महिला स्वतः घरून येऊन सगळ्या पुऱ्या लाटतात आणि छानपैकी नैवेद्य प्रसाद म्हणून केला जातो. आणि विशेष करून उद्या इथे सर्व ग्रामस्थ एकत्रितपणे भोजन केले जाते. पुऱ्या बनवणे, गुळवणी, कांद्याची चटणी, तसेच ते पारंपरिक पद्धतीने चालू आहे. या संदर्भात आपण हनुमान देवस्थान ट्रस्टचे खजिनदार, काय नाव तुमचं?
सुरेश विश्वास. सुरेश नतो विश्वास.
सुरेशराव नथू विश्वासराव यांच्याशी आपण आता संवाद साधू. गेल्या किती वर्षापासून ही परंपरा चालू आहे?
ही गेली पंचेचाळीस गेली पंचेचाळीस वर्ष ही परंपरा चालू आहे. त्याच्या आधीपासूनही चालूच आहे. आम्हाला माहीत नाही ते नेमकं कधीपासून चालू आहे. तरी पंचेचाळीस वर्षाच्या इतिहासामध्ये म्हणजे मा श्री रामदास स्वामी व छत्रपती शिवाजी महाराजांच्या पादस्पर्शाने पावन झालेली पवित्र भूमी आहे. तरी हा जो पुऱ्या गुळवणीचा प्रसाद आहे हा मानसी एक आठवा गहू, उंबऱ्याची चार आठवे गहू ह्या प्रकारे गोळा केला जातात. गोळा केला जातात म्हणजे लोक आणून देतात स्वइच्छेने मंदिरामध्ये. एक कधी कोणाच्या घरी जायला लागत नाही, वर्गणी मागायला कोणाच्या घरी जायला लागत नाही. उत्स्फूर्तपणे सगळं तिथं जमा केलं जातं. त्याच्यातून चौदाशीच्या दिवशी म्हणजे पौर्णिमेच्या आदल्या दिवशी हा पुऱ्या करायचा स्वयंपाक असतो. ते साधारण अकरा पोत्याची पुऱ्या आम्ही बनवतो.
अकरा पोत्याच्या. हा,
अकरा, हो, अकरा पोती. आणि अकरा पोती गहू दळून त्याच्या पुऱ्या बनवायच्या.
पोऱ्या बनवता म्हणजे गहू आणता अकरा पोते. हा हा, स्वयंस्फूर्तीने प्रत्येक घरून.
प्रत्येक घरी एक साधारण आठ ते नऊ किलो गहू दिले जातात.
हा
लोक आणून ते पुऱ्या बनवतात इथे महिलांनी.
हा हा हा, पुढे.
पुरुष मंडळी तळायचं काम करतात.
हा
दहा पोते कांद्याच्या कांद्याची चटणी केली जाते, ते चिरायचं काम आपलं चालूच आहे.
हा, चालूच आहे. हा,
हा सगळा कार्यक्रम लोकांच्या स्वइच्छेने केला जातो. इथं कोणावरही जबरदस्ती नाही, वर्गणीसाठी नाही, गव्हासाठी नाही किंवा कांद्यासाठी नाही. हे सगळं स्वइच्छेने इथं आणून दिलं जातं. या प्रकारे हा प्रसाद पूर्वीपासून चालू आला. म्हणजे आमच्या गावातील कुठल्याही शंभर वर्ष वयाच्या माणसालाही सांगता येत नाही की हे कधीपासून चालू आहे. अशा प्रकारे ही सेवा चालू आहे सगळी.
बरं, आता आता उद्या किती लोक यांचा अन्नप्रसादाचे सेवन करणार?
नाही, हे पूर्ण गावासाठी म्हणजे आमच्या गावची जी लोकसंख्या आहे साडेतीन चार हजार, त्यांच्यासाठी आणि येणारे पाहुणे. उंबऱ्याचा आठवाच असं अर्थच असा आहे की मागे येणारे पाहुणे म्हणजे चार येऊ, पाच येऊ किंवा दहा येऊ, प्रत्येकाचे पाहुणे येणार, ते सगळे इथं गावात जेवू घालायचे. अशा प्रकारे हा सगळा मार्गी लागतो. आणि अजून एक विशेष अशी आठवण सांगावं वाटते की कितीही लोक येऊ, अचानक हजार लोक जरी आली तरी आम्ही जेवू घालू शकतो. आणि सगळ्यांना जेवू घातल्याच्या नंतर आमच्याकडे कमीत कमी दोन पाट्या तीन पाट्या पुऱ्या ह्या कायमस्वरूपी शिल्लक असतात, मंदिरात कधी संपत नाही.
बरं, याचं मला सांगा ना, याचा पूर्व पश्चिम पश्चिममुखी मार मारुती किंवा हनुमान म्हटलं तरी चालेल.
हो, आपल्या भागात असं मंदिर नाही आणि जवळ म्हणजे आपल्या आंबेगाव तालुक्यामध्ये तर आहेत, पण परिसरामध्ये आमचे जे पाहुणे आजूबाजूचे पुणे जिल्ह्यामध्ये नवसाला पावणारा मारुती म्हणून आमच्या मारुतीची ख्याती आहे.
असं मंदिर आहे का कुठं आपल्या भागात? मारुती
प्रत्येक गावामध्ये तसं मारुतीचं मंदिर आहे, जन्मभूमी आहे, प्रत्येक गावामध्ये जन्मोत्सव होतो. पण मग आमच्या ह्या मारुतीरायाच्या कृपेने बऱ्याचशा लोकांचे असे कार्य सफल झालेले आहे. त्याचे पुरावे म्हणून जर मंदिरात आपण गेलो तर तुम्हाला डोक्या एवढ्याला समय दिसेल. याच्यात बांधलेल्या ह्या ज्या विटा नवस्फूर्तीच्या, जे असं उगाच सांगीवागी नाही, लोकांना त्याचा अनुभव आहे.
नवस्फूर्ती. वा, ठीक आहे. आता काय नाव तुमचं?
सोपानराव गुन्हे.
आवाज बोला. काय नाव?
सोपानराव गुले.
घुले. बर, काय वैशिष्ट्य, काय उत्सवाचं काय वैशिष्ट्य आहे आपल्या, थोडक्यात सांगा.
ही जवळजवळ कितीतरी आम्हाला आठवत नाही अशा वर्षापासून ही परंपरा चालू आहे. अखंड हरिनाम रामनवमीपासून गुढीपाडव्यापासून तर इना चालू होतो तर हनुमान जयंतीपर्यंत या ठिकाणी इना असतो. दर दिवस संध्याकाळी या ठिकाणी मोठमोठे महाराज असतात, त्यांची कीर्तनं होतात, प्रवचनं होतात त्या आणि प्रत्येक अन्नदात्याकडून संध्याकाळी कीर्तन झाल्याच्या नंतर या ठिकाणी अन्नप्रसादाचा कार्यक्रम असतो. त्यावेळेसही जवळजवळ हजार दोन हजार पब्लिक रोज संध्याकाळी या ठिकाणी अन्नप्रसाद घेण्यासाठी या ठिकाणी उपलब्ध असतात. भाविक भक्त या ठिकाणी सर्व उपस्थित राहतात. सर्व गावचे सर्व स्वयंसेवक म्हणा किंवा कमिटीतले सर्व प्रमुख एकजुटीने सर्वजण काम पाहतात.
ग्रामस्थ एकजुटीने. नाव काय महाराज?
माझं नाव बाळासाहेब तुकाराम मिंदे.
मेंढे. बर, काय या वैशिष्ट्य, काय या उत्सवाचं तुमच्या?
आमच्या गावाचं वैशिष्ट्य असे, गेली पंचेचाळीस वर्षापासून हा आमचा यात्रा उत्सव चालू असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या यात्रेसाठी आमच्या गावकऱ्यांना कुणालाही आमंत्रण दिलं जात नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे घरोघरी कुणालाही जाऊन सांगावं लागत नाही. सगळं सगळ्या महिला मंडळी स्वतःहून गहू देतात, स्वतःहून स्वयंपाक स्वयंपाक करायला येतात उत्स्फूर्तपणे. आणि सगळे पुरुष मंडळी ते इथं स्वतःहून येतात, पुऱ्या तळू लागतात.
दोन मिनिटं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गेली पंचेचाळीस वर्ष हा मोठ्या आनंदाने आहे. आणि गेली पंचेचाळीस वर्षात असं एकदाही कधी घडलं नाही आमच्या गावात तर कधी कुणाचं काही भांडण तंटा वगैरे. मोठ्या आनंदाने आणि मोठ्या उत्साहाने जरी कुणाकडून एखाद्याकडून काही चूक झाली तरी सगळे गावकरी ती सगळे सांभाळून सगळे पुढे चालत असतात.
पंचेचाळीस वर्ष तुम्ही म्हणताय, काही म्हणतात आम्हाला आठवत नाही हा उत्सव कधीपासून, मग नेमकं कसं सांगताय?
नाही, पण आमच्या सप्ताहात आंबेगावर पंचेचाळीस वर्ष आमचा नाम सप्ताह सुरू आहे, त्याच्या अगोदरही ही परंपरा सुरूच आहे.
त्याच्या अगोदर सुरू आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे रामदास स्वामी आणि शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी. आणि आमच्या हनुमंतराय म्हणजे नुसतं आमचा गाव नाही किंवा आमचा परिसर नाही, तर अनेक पुणे जिल्ह्यातून, अनेक जिल्ह्यातून, नगर जिल्हा असो, पुणे जिल्हा असो, सोलापूर जिल्हा असो, अनेक ठिकाणाहून लोक येतात. आणि सगळ्या लोकांची इतकी भावना आहे आमच्या हनुमंतराय. आणि आमच्या हनुमंतराय सुद्धा सगळ्यांना ते त्यांची इच्छापूर्ती होती म्हणजे होतीच, असा आमच्या गावाचा पहिल्यापासून पूर्वीपासूनचा इतिहास आहे.
काय नाव तुमचं?
दिनकर विश्वासराव.
बर, काय वैशिष्ट्य उत्सवाचं आपल्या?
हा जो भंडाऱ्याचा स्वयंपाक केला जातो, या पुऱ्या आणि कांद्याची चटणी बनवली जाते, ही गावातील ग्रामस्थ स्वतःच्या स्फूर्तीने या ठिकाणी येऊन पुऱ्या बनवल्या जातात आणि कांद्याची चटणी बनवली जाते. कोणालाही याचं आमंत्रण दिलं जात नाही. आणि दुसऱ्या दिवशी देवजन्माच्या दिवशी सकाळी नऊ वाजता याचं सर्व पदार्थाचं सेवन ग्रामस्थ, पाहुणे सर्वांना वाटप केला जातो.
अन्नप्रसाद.
या ठिकाणी हनुमान जयंती उत्सवानिमित्त गेल्या आठ दिवसापासून या ठिकाणी कीर्तनाचा कार्यक्रम आणि त्यानिमित्तानं संध्याकाळी सर्वांना सामूहिक भोजन हा या ठिकाणी उपक्रम आम्ही राबवतो. हनुमान जयंती उत्सवानिमित्त आज हा पुऱ्यांचा जो स्वयंपाक चालू आहे, सर्व गावातील महिला भगिनी एकत्र येऊन हा पुऱ्याचा स्वयंपाक करतात. महिला पुरुष मंडळी उत्स्फूर्तपणे सर्व तळण्याचं काम करतात. उद्या या ठिकाणी हनुमान जयंतीचा उत्सव झाल्यानंतर या ठिकाणी जेवढे पाहुणे येतील सर्व पाहुण्यांना या ठिकाणी पुरी गुळवणी आणि कांद्याची चटणी हा आम्ही या ठिकाणी महाप्रसाद म्हणून वाटला जातो. आणि जेवढे ग्रामस्थ महिला असतील तेवढ्या भगिनी या ठिकाणी जो गावचा निर्णय ठरण त्याप्रमाणे त्याची वाटणी या ठिकाणी केली जाते. असा हा आमच्या गावचा गेल्या पन्नास वर्षापासूनचा इतिहास आहे. आमचं गाव हे शिवाजी महाराज ज्यावेळेस काठापूरून शिवनेरला चालले होते त्यावेळेस रामदास स्वामींची या ठिकाणी त्यांची गाठ झाली आणि या ठिकाणी हनुमंतरायाची स्थापना करूनच शिवाजी महाराज पुढे गेले, असा हा आमच्या गावचा इतिहास आहे. आणि
सर्वसाधारण किती पुऱ्या, किती गुळवणी कसं
साधारणतः एक चार ते पाच लाख पुऱ्या आणि पाच टिंप गुळवणी आणि साधारणतः दोनशे एक किलोची चटणी या ठिकाणी कांद्याची केली जाते आणि तो महाप्रसाद म्हणून या ठिकाणी सर्वांना वाटला जातो.
कांद्याचं? धन्यवाद. Ambegaon Varta वृत्तवाहिनीसाठी संतोष वळसे पाटील, मंचर.